प्रशांत कोरटकर यांच्यासारख्या प्रवृत्तीला वाचवण्याच्या प्रयत्नात राज्य सरकार, सामान्य जनतेविषयी सरकारला महत्त्व नाही, आमदार शशिकांत शिंदे यांचा आरोप. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेमध्ये विरोधक या नात्याने आम्ही अनेक मुद्दे उपस्थित केले. सर्वसामान्य जनतेशी निगडीत असे प्रश्न मांडले. मात्र सरकारने चर्चेवरील उत्तर देताना या मुद्द्यांचा समावेश केलेला नाही. एकूणच राज्य सरकारला सर्वसामान्य जनतेविषयी काही एक देणेघेणे राहिले नाही. प्रशांत कोरटकर यांच्यासारख्या प्रवृत्तीला वाचवण्याच्या प्रयत्नात राज्य सरकार आहे, ते कोणतीही भूमिका घेणार नाही, अशी खंत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधान परिषदेतील मुख्य प्रतोद आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केली. लासुर्णे येथील आपल्या निवासस्थानी रविवारी सकाळी 11:30 वाजता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत अधिवेशनातील कामकाजाविषयी माहिती दिली. राज्य सरकार जनतेच्या विषयी गंभीर नसल्याचे अनेक वेळा निदर्शनास आले आहे. मंत्री व्यवस्थित अभ्यास करून माहिती देत नाहीत. एका वेळी एक वक्तव्य करतात तर दुसऱ्या वेळी दुसरे वक्तव्य करतात. लाडकी बहीण योजना असो अथवा महामार्गावरील टोलनाके असो, शिक्षक भरती प्रकरण असो किंवा जलसंपदा विभागाशी निगडीत प्रश्न असो, याविषयी मंत्री सभागृहाला अपेक्षित असे उत्तर देत नाहीत. वास्तविक पाहता सर्वसामान्य जनतेचे लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करत असतो. मात्र राज्य सरकारला फारसे काही गांभीर्य राहिलेले नाही, असा आरोप त्यांनी केला. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे फार महत्त्वाचे असते. त्याला फार मोठी परंपरा आहे. आजवर अनेक मान्यवरांनी सभागृहात उपस्थित राहून अधिवेशनाच्या कामकाजात भाग घेतला आहे. सध्या मात्र राज्य सरकार वेळकाढूपणा करत आहे. सरकारची आर्थिक परिस्थिती ढासळली आहे. आर्थिक पाहणी अहवाल आम्ही अभ्यासला आहे. त्यातून अनेक गोष्टी पुढे आलेल्या आहेत, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले. अधिवेशनादरम्यान विरोधक विधानभवनाच्या पायऱ्यांवर निदर्शने करत असताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बुक्की मारून आपली चेष्टा केली. या प्रश्नावर आमदार शिंदे यांनी आमचे पक्ष वेगळे असले तरी विचारधारा आणि संबंध वेगवेगळे आहेत. अनेक वर्ष आम्ही एकमेकांसोबत काम केलेले आहे. त्यामुळे त्यांनी मैत्रीच्या भावनेतून चेष्टा केली आहे. त्यांचे आणि आमचे संबंध आजही कायम आहेत, असे त्यांनी स्पष्ट केले.
अर्थसंकल्पीय अधिवेशन हे फार महत्त्वाचं अधिवेशन असतं. साधारणतः महिनाभर ते अधिवेशन चालतं आणि त्यावेळेला महाराष्ट्राच्या पॉलिसी, महाराष्ट्राचे निर्णय किंवा अधिवेशनाच्या काळामध्ये जे काही विषय असतात जनतेच्या, लोकांचे, शेतकऱ्यांचे, तरुणांचे, हे विषय मांडण्यासाठी चांगल्या प्रकारचं दालन असतं. मी बघितलं की अधिवेशन सुरू झाल्यापासून खरं म्हटलं तर या अधिवेशनामध्ये सत्तारूढ पक्षाची जबाबदारी असते, सरकारची जबाबदारी असते की अधिवेशन चांगल्या प्रकारचं चालावं. विधिमंडळामध्ये अनेक दिग्गजांनी आपलं नेतृत्व कर्तृत्व दाखवलं आणि त्या नेतृत्वाच्या माध्यमातून ते पुढे नावाजले सुद्धा गेले. परंतु आत्ताचा या अधिवेशनामध्ये मी बघितलं, सत्तारूढ पक्षच हा सभागृह बंद पाडतो, सत्तारूढ पक्ष त्या ठिकाणी भांडणं करतो, सत्तारूढ पक्ष तिथं अंगावर धावून जातो. म्हणजे आत्तापर्यंत परिस्थितीमध्ये तेवढ्यापुरतंच विरोधकांनी सत्तारूढ एकमेकांच्या घोषणा द्यायचे, परत एकत्र यायचं. पण हल्ली काल परवाच्या अधिवेशनामध्ये मी बघितलं, भयानक आहे की परवाच्या अधिवेशनामध्ये अशा पद्धतीने जर अधिवेशन राहिलं तर मला वाटतं की त्या सभागृहाचा जो दर्जा आहे तो संपतोय का काय अशा प्रकारची भीती वाटते. आणि त्याला बघा, काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या बद्दलची अस्मिता, मराठी भाषेच्या बद्दलची अस्मिता ही महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये, हृदयामध्ये कोरलेली आहे. त्याला कोणी डिवचण्याचा प्रयत्न केला तर कधी सहन केलं जात नाही. परंतु सभागृहाची सुरुवात झाली ती छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि मराठी भाषेच्या संदर्भातून. मग कोणीतरी जाणीवपूर्वक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुंबईमध्ये मग आता मराठी बोललंच पाहिजे हे काय गरजेचं नाही. आता घाटकोपर हा गुजराती भाषिक आहे, अमुक अमुक हा हिंदी भाषिक आहे, तिथं त्यांनी त्याची भाषा वापरावी, म्हणजे मुंबई तोडण्याचा प्रयत्न होतो का अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. आणि त्याच वेळेला जर एखादं बोललं आणि त्याच्यावर जर आपण विरोधकांनी आवाज उठवला तर मग ते अबू आझमीने औरंगजेबाचा विषय असेल काय? आम्ही विरोधक म्हणून आम्ही सगळ्यांनी सांगलं यांच्यावर कारवाई करा, परंतु विषय डायव्हर्ट करायचा कोरटकरच्या बाबतीत, सोलापूरकरच्या बाबतीमध्ये. कोरटकर कोण आहे? ते RSSचे नागपूरचे पदाधिकारी आहे. मग हे डायव्हर्ट करण्यासाठी मग काहीतरी अनिल परबांनी केलेला वक्तृत्वाचा विपर्यास केला गेला आणि त्यांनी काय सांगितलं, संभाजी महाराजांचे जसे हाल केले धर्म बदलण्यासाठी तसं आम्हाला पक्ष बदलण्यासाठी हाल केले. आता हे त्यांनी सांगितलेल्या वक्तृत्वाचा विपर्यास करून काल त्याच्यावर गोंधळ आणि अंगावर धावून जाणे वगैरे, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि मला वाटतं की वेळेत जर याला बंधन किंवा वेळेत जर याच्यावर चर्चा केली नाही तर अवघड होईल.
आवर नाही.
आणि लोकांच्या अपेक्षा काय असतात? लोकांना अपेक्षा सभागृहामध्ये तुम्ही लोकांच्या हिताचा काय निर्णय होणार आहे, कोण आवाज उठवतं याच्यावर असतात. दुर्दैवाने ते पाहायला मिळणार नाही. तरीसुद्धा मिळालेल्या वेळेमध्ये आम्ही फार चांगल्या विषयासंदर्भामध्ये आम्ही राज्यपालाच्या भाषणामध्ये काही मुद्दे आम्ही उभे केलेले आहेत. विशेषतः शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, उद्या महाराष्ट्राचा असेल, औद्योगिक क्षेत्रातला विषय असेल, त्याच्याबद्दल आम्ही आवाज उठवलेला आहे. ह्या वेगवेगळ्या प्रश्नासंदर्भामध्ये जिथे जिथे म्हणून होईल, लाडकी बहिणी योजनेच्या बाबतीमध्ये खरं म्हटलं तर मंत्र्यांचं त्यावेळेला उत्तर देताना एवढा गोंधळ झाला की 2100 रुपये आम्ही देऊ शकणार नाही. अरे तुम्हीच आश्वासन दिलं होतं, आता 2100 रुपये देऊ शकणार नाही असं त्यांनी सांगितलं. परत आम्ही विचारलं, मग पूर्वीची यादी तुम्ही कमी करताय, मग पूर्वीचा GR निघालेला असताना मग त्या असलेल्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल किंवा राज्य सरकारने ते देताना सरसकट आता वसूल करायचा नाही, हा जनतेचा पैसा जर असा तुम्ही वाटणार असाल तर त्यांच्यावर कारवाई करा, त्याचं उत्तर दिलं गेलं नाही. आणि आर्थिक पाहणी अहवाल आम्ही बघितला, आर्थिक पाहणी अहवालामध्ये सुद्धा सरकार अडचणीत आहे. सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नाही. मागच्या वेळा 1 लाखाच्या वरती कर्ज काढलं गेलं म्हणून मागचं सरकारचं पगारापासून बाकीचे पैसे देता आले अशी परिस्थिती आहे. आता यात वेगवेगळ्या प्रकारचे विषय आम्ही रोजच मांडतो. सभागृहामध्ये आम्ही चुकीचं काय असेल तर त्याच्यावर आवाज उठवत असतो. आणि मला वाटतं की उद्या आर्थिक बजेट होईल त्यावेळेला सुद्धा आम्ही 100% त्याप्रमाणे याच्यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न 100% करणार आहोत. घोषणा देण्याचा विरोधी पक्ष म्हणून आम्ही का त्या ठिकाणी घोषणा देत होतो त्यावेळेला साहजिकच आहे, इतक्या वर्षाचं नेतृत्व म्हणून माझं प्रेम आहे आणि पक्ष बदलले तरी एक आपुलकीचं रिलेशन असतं, ते कधी संपत नसतं. माझं लक्ष नव्हतं पण त्यांनी येऊन प्रेमाने उक्की मारली, ते प्रेम आहे. पक्षाचे विचार वेगळे झाले तरी वैयक्तिक प्रेमाचे संबंध असतात, ते त्यांनी त्या ठिकाणी दिसून आले.
पश्चिम महाराष्ट्राचे प्रभारी झालात मग?
नाही नाही, तो विचार. धरणाचं अस्तरीकरण करावं या संदर्भामध्ये मी विषय मांडला होता. मागच्या वेळेला देवेंद्र फडणवीस असताना 52 कोटी रुपये या कॅनलचे द्यायचे कबूल केले होते. यांत्रिक विभागाला पैसे नाहीत. ह्या महत्त्वाच्या विषयातून जर पाणी वाचलं तर साधारणतः 1 ते 2 TMC पाणी वाचेल आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. जो आता पाण्यासाठी मारामारी होते त्याचा हे होईल. मला वाटतं की त्यावेळेला मंत्र्यांनी सकारात्मक सांगितलं आणि मी आश्वासन समितीकडे टाकलेलं आहे. हे आश्वासन देऊन सुद्धा त्याची पूर्तता झाली नाही. त्याचा आता हिअरिंग लागेल तेव्हा सचिवांना त्याचं उत्तर द्यावं लागेल. परंतु मला वाटतं की मंत्र्यांनी कालच्या याच्यामध्ये सुद्धा आम्ही त्याच्या बाबतीमधला प्रोग्राम घेऊन लवकरात लवकर त्याला निधी उपलब्ध करून देतो असं आश्वासन दिलेलं आहे. मला वाटतं आता पुरवणी मागण्या पण चालू आहेत. पुरवणी मागण्यामध्ये सुद्धा आम्ही त्याच्या संदर्भामध्ये आवाज उठवणार आहे. विशेषतः कायदा सुव्यवस्थेमध्ये आम्ही फार मोठ्या प्रमाणात आवाज उठवणार आहोत. सध्याची परिस्थिती बघितली की ती परिस्थिती एवढी भयानक आहे आणि ती परिस्थितीवर कुठेतरी सरकारचं नियंत्रण यावं याच्यावर आम्ही आवाज निश्चितपणे उठवणार आहोत.
आपण
त्यांच्या आता धोरणात्मक बदल काय आहेत याच्यावर आम्हाला माहिती नाही, परंतु त्यांनी धोरणात्मक बदलाच्या संदर्भातली काही पॉलिसी ठरवली असेल तर त्याच्यावर जेव्हा ते ठरवतील तेव्हा त्याच्यावर लक्ष देऊन आम्ही आहोत. माझ्या माहितीप्रमाणे कृष्णा खोरे महामंडळाच्या बाबतीमध्ये आत्ताच्या घडीला मी काल पण एका सभागृहामध्ये म्हणालो की आपण अनुशेष अनुशेष करत जे विकासाला खुंटला जात आहे, जर सोशी धरण झालं तर 2 जिल्ह्यामधला पाण्याचा प्रश्न कायमचा मिटेल. या अनुशेष जर निघत नसेल तर त्या धरणाच्यामुळे विकास खुंटला जातोय, दुर्दैव असं मी सांगितलेलं आहे. मला वाटतं त्याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे. मी त्याच्यावर फोकस निश्चितपणाने करणार आहे. तर तुम्हाला मी खरं सांगू का की त्यांनी राज्यपालाच्या भाषणामध्ये त्यांनी आम्ही काय काय केलं काय काय नाही केलं याच्या बाबतीमधलं सांगत होते. त्यांनी सांगितलं आम्ही इतके महामार्ग केलाय, आता हा शक्तीपीठ करतो, हे करतो. बोलो पूर्वीचे आहेत त्याच्यावर लक्ष नाही तुमचं. फार रिलायन्सचा हा दिलेला महामार्ग पुणे बँगलोर महामार्ग हा किती वर्षापासून तसाच आहे, अजून त्याचं काम चालू आहे. त्याचं काम संपण्याची मुदत संपली तरी त्याला एक्सटेन्शन का दिलं जातं आणि टोल इतका मागे केला जातं आणि टोलमध्ये तुम्ही कार्यकर्ते झोपताय, त्यामुळे टोल वाढवत नेता पण तिथं दुरुस्ती होत नाही. या पुणे सातारा पंढरपूर रोडवर प्रचंड अपघात झाले, त्याच्यावर काय अजून कारवाई झालेली नाही. हे सगळे विषय मांडलेले आहेत. आता राज्यपालाच्या भाषणावर मी काल उत्तर ऐकलं, त्यात काय त्यांनी त्याचा उल्लेख केला नाही. त्यामुळे ते फक्त आम्ही मांडायचा प्रयत्न केला पण सरकार त्यात गांभीर्य दिसत नाही.